लढत राहा या शीर्षकाखाली आपणा सर्व शिक्षक बांधवांना खास करून आव्हान आहे की आपण जवळपास सर्व वीस टक्क्याची पगार असेल, चाळीस टक्क्याची पगार असेल, साठ टक्क्याचा वाढीव टप्पा असेल किंवा अंतिम ऐंशी टक्क्यापर्यंत काही गेलेले बांधव असतील, त्या सर्वांना आव्हान आहे, उठा, जागे व्हा आणि हक्कासाठी लढत राहा. तोपर्यंत आपण लढत राहिलं पाहिजे जोपर्यंत आपल्याला शंभर टक्क्याची पगार आणि शिक्षक म्हणून लागत असताना ज्या जुन्या पेन्शनचं स्वप्न आपल्या अंतरंगामध्ये होतं तोपर्यंत आपल्याला लढतच राहावं लागेल. त्याच्यापेक्षा दुसरा पर्याय आपल्या समोर नाही. हे आपण समजून घेतलं पाहिजे. एवढ्या लवकर समाधान कशासाठी, कुणासाठी, का? एकीकडे एकविसाव्या शतकाची सगळी शिक्षण क्षेत्रातली आव्हानं आपण स्वीकारत आहोत, स्वीकारलेले आहेत, पण त्याच्या बदल्यात आपल्याला मिळणारा मोबदला आजही अपमानकारक आहे, आजही आपल्या पेशाला धक्का देणारा आहे, नव्हे या पेशामध्ये काम करणाऱ्यांचा अवमान करणारा आहे. हे आपल्या अंतर्मनाला समजून घेतलं पाहिजे. वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के या पगारीवर समाधानी राहायचं आहे का? आणि जर राहायचं नसेल, अगोदरच सरकारने फसवलंय आपल्याला. एका शिक्षक बांधवाचा मला फोन आला आणि मी त्यांना आंदोलनाविषयी बोलत असताना अतिशय सक्रिय असलेला तो बांधव म्हणतोय की सर आता तर पगार भेटली, आता लगेच आंदोलन केलं तर सरकार. मी म्हणलं सरकार कोण सरकार? अरे सरकार म्हणजे आम्ही, आणि आमचा हक्क भेटेपर्यंत आम्ही लगेच लढत राहू. लगेच सुरुवात झाली पाहिजे आपली. हिवाळी अधिवेशन जवळ येत आहे. प्रत्येक शिक्षकाने मनाशी खून गाठ बांधा की आता सुरू झालंय म्हणजे दुसरा टप्पा, त्याच्या काय बापाच्या घरचं देतंय का ते? ही भाषा मी का बोलतोय? कारण वीस वर्ष पंधरा वर्ष आयुष्याचं आधीच आपण मातीमोल जगणं जगलेलं आहोत. नवीन नवीन जे शिक्षक आता भरती होऊ पाहत आहेत, जे वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्क्यामध्ये भरती झालेले आहेत, त्यांना विनम्र आव्हान आहे, आंदोलन हातात घ्या. आंदोलन तुम्ही हातात घ्या, आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, कारण त्यामध्ये आम्ही पण लाभार्थी आहोत. प्रत्येकाने आंदोलनाचा धागा झाला पाहिजे, कारण लढल्याशिवाय लोकशाहीमध्ये काहीच मिळत नाही. हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जे सांगितलंय ते ब्रीद कायम कायम हृदयावर कोरून ठेवा. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर कोरा की मला राज्यकर्ती जमात व्हायचं आहे. माझं बहात्तर हजार शिक्षकांना आव्हान आहे, जा आणि जिथं आपण सकाळी उठतोय त्या भिंतीवर कोरून ठेवा की जोपर्यंत शंभर टक्के पगार मिळत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, कारण तो माझ्या हक्काचा पगार आहे. कधीतरी लेकराची स्वप्न जेव्हा आपण मोठी लेकर स्वप्न पाहतात तेव्हा आजही आपण आपण पाहतो की अरे नाही, अंथरून पांघरून पाय पसरलं पाहिजे. कशासाठी? अरे आपण जर शिक्षक झालो असू, पिढ्या घडवण्याचं काम करत असू, तर लाजण्याचा नेमका भाग कशासाठी येतो? अगोदरच सरकारने आपला तेरा महिन्याचा पगार कट केलेला आहे. नंतर पुन्हा एक ऑगस्ट पासून शासन आदेश काढला फितोरी सरकारने आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर आम्हाला असंच उडवलं आणि ऑक्टोबर पासून आमची वाढीव टप्प्याची पगार केली. आणि हे राजकारणी लोक अजून त्यांच्या त्यांच्यामध्ये कुरघोडी चालू आहे की मी एक अर्थमंत्री म्हणतोय की तिजोरी माझी आहे आणि दुसरा मंत्री म्हणतोय तिजोरी तुझी असेल, तिजोरीची चावी माझी आहे. अरे कशा पद्धतीचा तिजो भारतीय महाराष्ट्रातल्या तिजोरीचे लचके तोडण्याचं काम चालू आहे आणि आमच्या हक्कासाठी आम्ही उठत नाही, पेटत नाही, आम्हाला कसं काही वाटणार नाही. म्हणून वाढीव टप्पा हा विषय आता सोडून द्या, त्याच्यावर फार हुरळून जाऊ नका. या पगारीमध्ये काही होणार नाही. आपल्या येणाऱ्या गरजा, येणाऱ्या आव्हानं ही खूप मोठी आहेत आणि या आव्हानाला भिडायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा उठावं लागेल, हक्कासाठी पेटावं लागेल, लढावं लागेल. आणि लढण्यासाठी जन्म आपला, पण या लढण्याला जीवनाचा भाग बनवा. हे लढणं म्हणजे मागच्या जन्मीचं काहीतरी पाप अशा पद्धतीचं हे ठेवू नका, कारण शिक्षक आहोत आपण. आपण विद्यार्थ्यांमध्ये आंदोलन पेटवतो, आपण विद्यार्थ्यांना खरं तर भारतीय संस्कृती सांगत असताना त्यांना लढण्याचं बळ देणारे आपण खरे टॉनिक आहोत ना. आपण विद्यार्थ्यांचे रोल मॉडेल आहोत, आपण विद्यार्थ्यांचे प्रेरणास्त्रोत आहोत. मग आपल्याच हक्कासाठी आपण लढायला नको, म्हणून आपण लढलं पाहिजे. म्हणून सगळ्या शिक्षकांना तीव्र आव्हान आहे, शांत बसू नका. शांत बसण्याचा हा काळ नाहीये. पुन्हा एकदा या हिवाळी अधिवेशनात जर आपण ताकदीनं अजून थोडस त्या परिसरातल्या तरी किमान शिक्षकांनी जर थोडासा लढा दिला तर अधिवेशनामध्ये निधी पारित होऊ शकतो, शासन आदेशही निघू शकतो, किंवा त्यांच्या पटलावर तो विषय जर आला तर पुढे मुंबईचं काम आपलं अर्ध होईल. पन्नास टक्के आपण लढाई हिवाळी अधिवेशनात जर जिंकली तरच येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये आपला पुढचा टप्पावाढीचा पगार मिळू शकतो, हे खात्रीशीर तुम्हाला सांगतो आहे. पण यासाठी गरज आहे की आपण सातत्याने पेटून राहिलं पाहिजे, आपल्या हक्काबद्दल आपण सातत्याने बोललं पाहिजे. आज सगळे शिक्षकांचे ग्रुप कडीचूप, व्हॉट्सअप ग्रुपवर युद्ध खेळणारे शिक्षक आता गेली कुठे?
आणि म्हणून असं गुंतून जाऊ नका. गुंतत असताना आपलं लक्ष शंभर टक्के पगारीवर असलं पाहिजे. एक डोळा जरी आपला आपल्या प्रपंचावर असेल, आपल्या विद्यार्थ्यावर, आपल्या शाळेवर असला तरी एका डोळ्याची तीक्ष्ण नजर आपली शंभर टक्के पगारीच्या मेसेजकडे असली पाहिजे. जोपर्यंत शंभर टक्के पगारीचा मेसेज आपल्या मोबाईलमध्ये नाही तोपर्यंत आपण अपयशी आहोत, तोपर्यंत आपण अन्यायग्रस्त आहोत आणि तोपर्यंत आपण खर तर प्रशासकीय यंत्रणेचे गुलामच आहोत. गुलाम म्हणून जगण्यापेक्षा उठून आपण हक्कासाठी पुन्हा एकदा लढा उभा केला पाहिजे आणि लढ्यासाठी सगळ्या योद्ध्यांनी आता मैदानात उतरलं पाहिजे. हीच ती वेळ आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जरी निवडणुकीचा विषयच येत नाही, कारण आपण काही निवडणुकीसाठी आंदोलन उभी केलेली नाही, आपण आपल्या हक्कासाठी लढतो आहोत आणि जेव्हा जेव्हा हक्कासाठी लढतोय तेव्हा तेव्हा यश मिळूनच आपण माघार घेतो आहोत. म्हणून आपल्यामध्ये ताकद आहे. त्यासाठी सर्वांनीच आता इथून पुढे जे कोणते लोकप्रतिनिधी असतील, जे कोणते संघटनेचे पदाधिकारी असतील, जे कोणी असेल त्या सर्वांनी पुनश्च एकदा पुढील शासन आदेश प्रचलितचा कसा निघेल, टप्पावार टप्पावार हा खेळ आयुष्याचा बंद करून आपण आता प्रचलित या शब्दासाठीच सगळ्यांनी ताकदीनं उभं राहावं आणि यासाठी आता इथून पुढे कसोशीने प्रयत्न करावेत. म्हणून म्हणतो आहे, उठा, जागे व्हा आणि आपल्या हक्कासाठी लढत राहूया. धन्यवाद.